नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गोल गळ्याला डिझाईन लेस लावून डिझाईन कशी तयार करायची ते बघणार आहोत. अतिशय सुंदर अशी आपण डिझाईन तयार करणार आहोत सिंपल गोल गळ्याला. तर आता आपण स्टिचिंग करून घेऊयात. इथं मी मेन कापड घेतलेला आहे, तो सरळ ठेवलेला आहे, त्यावरती अस्तर ठेवलेला आहे, गळ्याला टीक करून घेतलेला आहे. अशा पद्धतीनेच तुम्हाला ही टीक करून घ्यायचं आहे. फिनिशिंग अगदी सुंदर येते. तर इथं आपण गळ्याला स्टिचिंग करून घेतलेली आहे. आतला जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. हा आतला भाग कट करून घेतलेला आहे. तर आता आपण गळ्याला खाचे पाडून घेऊयात. असे छोटे छोटे कट मारायचे जेणेकरून आपला जो गळा आहे तो व्यवस्थित गोल तयार होईल. तर इथे मी अशा पद्धतीने टीक करून घेतलेला आहे. कमरेलाही टीप टाकून घेऊयात. एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून घेऊया. कापड आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सरळ करून घेतलेला आहे कापड, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला यावरती टीप टाकून घ्यायची.
बघू शकता अतिशय सुंदर असा आपला इथं गोलगळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण गळ्यालाही टीप टाकून घेतलेली आहे आणि मुंड्यालाही टीप टाकून घेतली. पूर्ण कापड आपण जॉईन करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण टक्स घेणार आहोत आणि गळ्याला लेसची डिझाईन कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर आता आपण लेस लावून गळा तयार करणार आहोत. ही लेस आहे, लेसपासून डिझाईनचा गळा कसा तयार करायचा, डिझाईन कशी तयार करायची गोल गळ्यावर ते बघणार आहोत. अशा पद्धतीने लेस मार्केटमध्ये अवेलेबल आहे. अशा पद्धतीने आपण लेस लावून घेतलेली आहे. इथे आपला लेस लावून अतिशय सुंदर असा गळा तयार झालेला आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर दिसत आहे. तर आता आपण टक्स टाकून घेऊयात.
इथेही आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे या साईडलाही. तर अशा पद्धतीने आपण लेस लावून घेतलेली आहे आणि बघू शकता अतिशय सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या पाठीमागच्या भागाला. अशा पद्धतीने आपली पाठीमागची गोल गळ्याची डिझाईन आणि कमरेला लेस लावून अतिशय सुंदर असा लुक आलेला आहे आणि अतिशय सुंदर असा पाठीमागचा हा भाग दिसत आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन बघायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा डिझाईनचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.